हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओ ब्लॉगमध्ये. इथून मागचे जर तुम्ही शॉर्ट्स पाहिले असतील तर तुम्हाला त्यावरून कळलंच असेल की डिलिव्हरी झालेली आहे आणि डिलिव्हरी होऊन आता तीन आठवडेसुद्धा झाले, पण मला व्हिडिओ शूट करणं काही झालं नाही. आणि भरपूरसे असे काही क्षण होते की ते मोबाईलमध्ये शूट करण्यासारखे होते, पण त्यावेळेस शूट करण्यासाठी कोणीच नव्हतं. म्हणजे जसं हॉस्पिटलमधून डिस्चार्ज दिला किंवा हॉस्पिटलमधले ते दोन तीन तीन दिवस, तर हॉस्पिटलमधून मला पाचव्या दिवशीच घरी सोडला आणि घरी सोडल्यानंतर ना पाचवीचा कार्यक्रम केला, कारण की पाचव्या दिवशी घरी सोडलं होतं. मग सासरवरून थो फक्त सास सासरेच आले होते, कारण की बारावीचा कार्यक्रम हा मोठा करायचा होता. त्यानंतरनं हॉस्पिटलमधून सोडल्यानंतरनं साड्या वगैरे आणल्या आणि त्या साड्यांमध्ये पीस घालून ठेवले, कारण की बारावीच्या दिवशी भरपूर असे पाहुणे येणार होते आणि ऐन टायमाला गडबड नको म्हणून आधीच त्यामध्ये पीस घालून ठेवले. तर बारावीला केला जाणारा स्वयंपाक म्हणजेच पोळ्यांचाच, कारण की तो पुरवलासुद्धा जातो. तर या इथे सकाळची गडबड म्हणजेच मम्मीचा स्वयंपाक सुरू होता. त्यानंतरनं त्यामध्ये जे काही निवद असतात बारावीचे, बारावीसाठी लागणारे ते सुद्धा केले. आता प्रत्येकाच्या म्हणजे प्रत्येक ठिकाणची पद्धती ही वेगवेगळी असते. तर पाचव्या दिवशी बाळा सगळं जे साहित्य असतं म्हणजे जसं की पावडर, काजळ किंवा साबण ते पूजून मगच बाळाला ते वापरलं जातं. तर त्या दिवशीसुद्धा ते पूजन केलं होतं आणि आता बारावीच्या दिवशीसुद्धा जे आपलं बारावी पूजन असतं ते बाहेर केलं जातं. तर या इथे त्याचीच तयारी चालू होती आणि त्यानंतर मग बाराच्या आधीच बारावीचं पूजन केलं जातं. तर आमच्या इथे अशा पद्धतीने बारावी पूजली जाते, सासरची आणि माहेरची दोन्हीकडची सुद्धा. बारावी म्हटलं की भरपूर सारे पाहुणे येतातच आणि मग त्यांनी जे सामान आणलेलं असतं म्हणजेच जसं की खायचं सामान किंवा कोण दागिने आणतं किंवा कपडे वगैरे, तर भरपूर असं सामान आणतं. तर म्हणलं चला त्याची पण छोटीशी क्लिप घ्यावी, कारण की या सगळ्या आठवणी असतात. तर आता हे उरकायला नक्कीच मम्मीला एक ते दोन दिवस जाणार होते आणि त्यानंतर न सुंटवडा करून घ्यायचा होता. तर अशा पद्धतीने आजचा हा छोटासाच व्हिडिओ होता. आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.